शिवसामान्य ज्ञान परीक्षेला विक्रमी प्रतिसाद, अकरा हजार विद्यार्थ्यांचा शिवज्ञानात सहभाग. छत्रपती शिवराय जयंतीनिमित्त शैक्षणिक उपक्रम. पुसद शहरात भव्य शिव सामान्य ज्ञान परीक्षा. शिवरायांचा इतिहास विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला. अठ्ठावीस शाळांचा शिवज्ञान परीक्षेत सहभाग. जिजाऊ वंदना व शिवपूजनाने परीक्षेची सुरुवात. शिवविचारांची प्रेरणा देणारी ज्ञानस्पर्धा. विद्यार्थी पालकांकडून उपक्रमास दाद. शिवजयंतीनिमित्त ज्ञानयज्ञ यशस्वी. शिवराय जन्मोत्सव समितीचा उपक्रम सफल. शिवसामान्य ज्ञान स्पर्धा उत्साहात संपन्न. अकरा हजारांहून अधिक विद्यार्थ्यांचा ऐतिहासिक सहभाग. छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचा प्रेरणादायी शैक्षणिक उपक्रम. नमस्कार, आपण बघत आहात Sattashahi न्यूज चॅनल. अखंड महाराष्ट्राची अस्मिता, विश्वभूषण आणि कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवराय जन्मोत्सव समिती पुसद यांच्या वतीने आयोजित भव्य शिव सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. पुष्पावंती नागरी सहकारी पतसंस्था पुसद व विश्वनाथ सिंह बयास नागरी सहकारी पतसंस्था पुसद यांच्या सहकार्याने राबवण्यात आलेल्या या शैक्षणिक उपक्रमाला पुसद शहरातील विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. शहरातील विविध अठ्ठावीस शाळांमधनं अकरा हजार पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवून या परीक्षेला ऐतिहासिक असं स्वरूप दिलंय. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पुसद येथे उद्घाटन समारंभ व शिवपूजनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे अध्यक्ष अनिरुद्ध विजयराव पाटील सोंडीकर व छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष हरगोविंद कदम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून परीक्षेचं उद्घाटन करण्यात आले. कोशटवार दौलत खान विद्यालय पुसद या ठिकाणी शोभायात्रा प्रमुख ॲडव्होकेट भारत जाधव, समिती अध्यक्ष हरगोविंद कदम, समिती सदस्य व शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. तसेच ज्योतिर्गमय ई स्कूल व मातोश्री विद्यालय श्रीरामपूर या ठिकाणी समिती मार्गदर्शक दिगंबर जगताप, पंचायत समिती पुसद शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी धीरज आडे, अध्यक्ष हरगोविंद कदम व समिती सदस्यांच्या उपस्थितीत परीक्षेचा शुभारंभ करण्यात आला. या परीक्षेत वर्ग चौथी ते सातवी ब गट आणि वर्ग आठवी ते बारावी अ गट अशा दोन गटांमध्ये परीक्षा घेण्यात आली. सामूहिक जिजाऊ वंदना व शिवपूजनाने परीक्षेला सुरुवात झाली.
या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास, त्यांचे शौर्य, नीतिमत्ता व राष्ट्रप्रेम यांची प्रभावी ओळख निर्माण झाली. ही परीक्षा केवळ ज्ञानाची चाचणी नसून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणेचा स्रोत आहे, अशी प्रतिक्रिया अनेक विद्यार्थी आणि पालकांनी व्यक्त केली. शिवरायांचा इतिहास घराघरात पोहोचवणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाचा ठरत असल्याचंही मत पालकांनी मांडले. सदर परीक्षा यशस्वी करण्यासाठी स्पर्धा परीक्षा समिती प्रमुख चंद्रशेखर देशमुख, चंद्रकांत ठेंगे, नितीन पवार, किरण देशमुख यांच्यासह शिवाजीराव कदम, दीपक देशमुख, प्राचार्य रामचंद्र हिरवे, लक्ष्मण वानखेडे, उपप्राचार्य दत्तात्रेय जीवणे, प्राध्यापक गजानन जाधव, प्रवीण कदम तसेच छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, शाळा महाविद्यालयांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य केले. पुसद प्रतिनिधी कृष्णा दोडके.